नमस्कार, आपण पाहतात Sakshar India Live News. अ, सद्यस्थितीमध्ये जे काय आहे तर अ, केंद्र सरकार असेल या किंवा राज्य सरकार असेल, धडाडीचे निर्णय घेत आहेत आणि अशातच जे आहे कांदा उत्पादकासाठी अ, मोठा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. जसं की चाळीस टक्क्यावरून वीस टक्क्याची जी काही कपात आहे तर ती mahayuti सरकारने केली आहे. याबद्दल अ, आपल्यासोबत जे आहे तर जालन्याचे अ, एक महान व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याविषयी आपण त्यांची प्रतिक्रिया काय आहे आपण जाणून घेऊयात.
नमस्कार सर. अ, जो आता सरकारने, mahayuti सरकारने जो निर्णय घेतला आहे अ, तो अतिशय चांगला आहे आणि जे चाळीस टक्केहून कपाती वीस टक्के केले आहे, शेतकऱ्यांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि जे फडणवीस साहेबांनी जे अतिशय शेतकऱ्यांसाठी जे सरकार करत आहे त्याबद्दल शेतकरी खुश आहे आणि हा निर्णय अतिशय चांगला आहे, अशी माझी प्रतिक्रिया आहे सर.
आपलं नाव?
अ, गणेश बोबडे, जालना. हं.
कांद्यावरील निर्यात शुल्क चाळीस टक्क्यांवरून वीस टक्के इतकं कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कांद्यावरील किमान निर्यात मूल्य पाचशे पन्नास डॉलर प्रति टन हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. हे निर्यात शुल्क हटवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारात केंद्र सरकारला साकडं घातलं होतं. यामुळे देवाभाऊ कांदा उत्पादकांच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट झालंय.
कांद्याचा मोठा प्रश्न हा निर्माण झाला होता आणि कांद्याच्या प्रश्नावर केंद्र सरकारने मिनिमम एक्सपोर्ट प्राइस पूर्णपणे संपवून टाकलेली आहे आणि या ठिकाणी जी कस्टम जी काही त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी होती ती चाळीस टक्क्यावरनं वीस टक्क्यावर आणलेली आहे. यामुळे कांद्याचे जे भाव आहेत ते स्थिर होण्याकरता, ते वर जाण्याकरता अत्यंत मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.